गोव्यातील ऐतिहासिक अग्वाडा किल्ला पोर्तुगीज साम्राज्याचा अभिमान. उत्तर गोव्यात कांदोळी समुद्रकिनाऱ्यापासून फक्त चार किलोमीटरवर अग्वाडा किल्ला आहे. सतराव्या शतकात डच आणि पोर्तुगीज व्यापाऱ्यांमध्ये मोठी स्पर्धा होती. पोर्तुगीजांनी डच नाकाबंदी टाळण्यासाठी एक हजार सहाशे नऊ मध्ये या किल्ल्याची निर्मिती केली. हा किल्ला डच आणि मराठ्यांच्या आक्रमणांपासून संरक्षणासाठी उभारला गेला. अग्वाडा म्हणजे पाणी. किल्ल्यातील ताज्या पाण्याच्या झियांमुळे जहाजांना पाणी पुरवठा होऊ शकतसे. एक हजार आठशे चौसष्ट मध्ये बांधलेला लाईट हाऊस आशियातील सर्वात जुना आहे आणि भूमिगत तेवीस लाख शहात्तर हजार गॅलन पाण्याची टाकी हा किल्ल्याचा खास आकर्षण आहे. स्वातंत्र्य संग्रामाशी संबंधित असलेले फ्रीडम स्ट्रगल म्युझियम येथे पाहता येते. आजही किल्ल्यावरून अरबियन समुद्राचे सुंदर दृश्य दिसते.